STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
khanapur मतदारसंघातील सर्वच गटातून या ठिकाणी सुहास बाबर यांना लीड दिलेला आहे. आपल्यासोबत बाळवणी जिल्हा परिषद गटातील काही व्यक्ती आहेत. काय नेमकं सांगाल?
या ठिकाणी आज जी 2024 ची निवडणूक झाली ती निवडणूक ऐतिहासिक म्हणायला हरकत नाही, कारण या निवडणुकीमध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असाच सामना रंगला होता. विरोधकांना पैशाचा माज होता, विरोधकांना पैशासाठी विरोधक काही करायला तयार होते. गोरगरिबांना पैशासाठी आम्ही पैशाने आम्ही विकत घेऊ अशी त्यांची धारणा झालेली होती. पण या khanapur atpadi आणि विसापूर सर्कलमध्ये तमाम मतदार बंधू भगिनींनी या ठिकाणी दाखवून दिलेला आहे, पैसा कोणाकडे नाही आजकाल, आजकाल सगळ्यांकडे पैसा आहे आणि पैसा हे सर्वस्व नाही. सर्वसामान्य लोकांना चांगलं नेतृत्व हवं होतं. स्वर्गीय अनिलभाऊ बाबर या दैवत आमच्या दैवतानं जे काय करून ठेवलंय ते भविष्यात कुणीही करू शकणार नाही. आणि या अनिल भाऊंनी लाखो लोकांचे संसार उभा केले, ज्यांनी लाखो लोकांचे संसार देशोधडीला लावले, हे या तालुक्याचा विकास करायच्या वल्गना करत होते. अनिल भाऊंना वाटेल ते बोलत होते. आतापर्यंत तुमचं सहन केलं, पण इथून पुढे आमच्या दैवताच्या बाबतीत जर कुणी काय बोलाल तर ते सहन होणार नाही. आणि तुमची जी हुकुमशाही, तुमची जी दंडेलशाही आहे, ती दंडेलशाही तुमच्याच होम पिचला या ठिकाणी विट्याच्या जनतेनं मोडून काढलेली आहे, तुमची दहशत मोडून काढलेली आहे. अलीकडच्याच काळात 2 दिवसापूर्वी तुम्ही सुहासभाईंना आव्हान केलेलं होतं की हिंमत असेल तर माझ्यासारखी रॅली काढून दाखवा. विट्यातील जनतेनं ते मनावर घेतलं आणि सुहासभाईंच्या मागे तुमच्या रॅलीपेक्षा तिपटीने लोक मैदानात उतरली. अगदी 1.5 किलोमीटर पर्यंत त्या रॅलीची रांग होती. त्यातूनच तुम्हाला कळायला पाहिजे होतं, अजून वेळ गेलेली नाही. या ठिकाणी विरोधकांना माझा एक संदेश आहे, माणसं तयार करायची नसते, माणसं तयार करता येत नाहीत, माणसं जपायची असते. आणि ती माणसं कशी जपायची हे आमचे दैवत अनिल भाऊंनी शिकवलं होतं आणि त्याचंच अनुकरण हे सुहासभाईंनी केलं. ऐतिहासिक हा निकाल आहे आणि कोणालाही अपेक्षित नसताना निकाल. आमची अपेक्षा होती 100% सुहासभाईंची सीट येणार.
अनिल भाऊंच्या पश्चात न भूतो न भविष्यतो असं हे लीड घेतलेलं आहे. महाराष्ट्रातलं हे सर्वाधिक लीड असेल.
न भूतो मान्य आहे, पण न भविष्यात मान्य नाही. आम्हाला अजून सुद्धा निकाल मान्य नाही. निकाल हा 1 लाखाच्या लीडनेच आम्हाला अपेक्षित होता, पण तो निकाल थोडासा कमी पडलाय. पण वेळ गेलेला नाही. समजने वाले को इशारा काफी है. आगामी येणाऱ्या 2029 इलेक्शनला सुहास भैया बाबर हे पुन्हा एक वेळा आमदार असतील आणि 1 लाखाचं मताधिक्य त्यांना नक्की असणार.
ते विकास कामाला पसंती दिली. माननीय स्वर्गीय अनिल भाऊनी आम्हाला 2-2.25 वर्षापूर्वी एकच सांगितलेलं होतं की तुम्ही गावातली सत्तांतर करा, तुम्ही गावातली सत्ता बदल करा, तुमचं एकही काम ठेवत नाही. आणि भरपूर त्यांनी आम्हाला 50 कोटी रुपयाच्या आसपास गाव आणि गावाच्या इतर गावाशी जोडणारे सगळे रस्ते आम्हाला दिले आणि त्याची परतफेड 3160 मतापैकी 1144 मताचं लीड दिलं, म्हणजे 3 माणसापैकी 2 माणसं सुहासभाईंच्या बरोबर राहिली आणि एक माणूस विरोधात गेला. अतिशय प्रचंडपणे आळसंदसह तालुक्यातील सर्व विटा शहरातील लोकांनी आपला नेता निवडलेला आहे आणि नेता निवडत असताना स्वर्गीय अनिल भाऊंना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहिलेली आहे.
50 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी विटा नगर परिषदेच्या एरियामध्ये 2000 नाही 1950 पासून आज तागायत विट्यामध्ये कधीही लीड जात नव्हतं. भाऊ वेळोवेळी सांगत होतं, विट्यामध्ये लीड ज्यावेळी पडेल त्यावेळी नगरपालिकेमध्ये पूर्णपणे सत्तांतर होईल. विट्यामध्ये कमीत कमी अनिल भाऊच्या माध्यमातून जवळजवळ 75 ते 80 कोटीची कामं झालेली आहेत. विट्याच्या अवतीभोवती जी उपनगर आहेत त्या सगळ्या शेतकरी समाजाला पाणी मिळालेलं आहे. विट्यामध्ये आमचा बूथ क्रमांक 58 असून या 58 मध्ये 4 वर्षापूर्वी पाणी याच्या अगोदर संपूर्ण बूथचा ऊस जात होता 130 टन, 140 टन. आज जवळजवळ पाहिलं तर या 3 वर्षामध्ये 25,000, 30,000, 40,000 टनाकडे वाटचाल झालेली आहे ऊसाची आमच्या. त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये या आमच्या सूर्यनगरमध्ये 9 सभागृह धरलेले आहेत. कुठेही महाराष्ट्रामध्ये झालेले नाही. 9 सभागृह विट्यामध्ये धरलेले आहेत आणि सूर्यनगरमध्ये धरलेले आहेत आणि रस्ते जवळजवळ 12 धरलेले आहेत. गटाराची कामं सगळी धरलेली आहेत. पीर मंदिर धरलेलं आहे. कुठल्याही समाजाला भाऊनी कधी दुखावलेलं नाही आणि भाऊचा आणि शोभा काकी ज्या दैवत होते त्या दैवतांचा पूर्णपणे आशीर्वाद या सुहासभाईला मिळाला. आणि हा मी सांगत असताना 15 तारखेला गेल्या 15/11/2024 ला ज्योतिबाच्या एक पावती मी काढली होती, त्या गुरुवाने लिहून दिलं आणि ती भाऊ भैयाला मी पाठवलं, अमोलदादाला पाठवलं, शीतल वहिनीला पाठवलं. त्यामध्ये 85,000 निवडून येईल असं सांगितलं होतं. पण मी जेव्हा सगळ्यांना सांगत होतो त्यावेळी लोक हसत होती, एवढं रेट पडणार नाही, 25 होईल, कोण 30 होईल. पण आज जवळजवळ आळसूंची परिसर असू द्या, भाळवणी परिसर असू द्या, आळसूंचं सरपंच, युवा नेतृत्व तुमचं आपलं हिम्मतराव, बाकीचं तुमचं असलेली लोक, या सगळ्यांनी पूर्णपणे निवडणूक हातात घेतली आणि पैशाच्या उमेदवारांनी पूर्णपणे पाठीमागे घेतलं. आणि भाजी मंडईचं तुमचे खोकेदारक असू द्या, विट्यामध्ये रोडला असणारी ते खोकी दुकान असू द्या, भाजी मंडई असू द्या, टपरी असू द्या, ही लोक सुद्धा आज सगळी गुलालात उतरली. हेच या ठिकाणी पुढील सुहास भैयाला पुढील एक 25-30 वर्ष तरी या ठिकाणी अडचण येणार नाही, ही तुम्हाला मी या ठिकाणी सांग आहे.
आता कसं आहे, विटा शहरात कधी अनिल भाऊ दृष्टी लीड मिळत नव्हतं, ह्यावेळी 5000 प्लस लीड मिळाले. त्यामुळे नगरपालिकेला आता त्यांना 23-0 झाले, नगरपालिकेला ही 23-0 होणार आहे. त्यामुळे आणि सुहासभाईची नगरपालिका उलटापाल नगरपालिका ही सुहासभाई गटालाच जाणार आहे.
हा निकाल ऐतिहासिक झाला आहे आणि सुहास भैया एवढ्या प्रचंड मताने निवडून आले. आता पाहता वास्तव ह्यावेळी अनिल भाऊ जर असतं तर खरोखर एक एवढं त्यांना आनंद झाला असता काही विचारायला नको. आणि दुसरी गोष्ट असे की एवढं मत अधिक मिळण्याचे एक कारण असं आहे की भैयांनी अधिक भाऊंच्या कालावधीत जी राहिलेली कामं भैयांनी पूर्ण केली. आळसून परिसरामध्ये तरी मला वाटतं इतके कामं झालीत की आतापर्यंत एवढं लीड नाही, एवढं आळसूनमधून लीड भैयांना मिळालेलं आहे.
समाजासाठी अनिल भाऊनी शेवटच्या क्षणापर्यंत जे काम केलं त्या कामाची आज पोचपावती किंवा त्यांना खरी श्रद्धांजली आज या मतदारसंघाने दिलेली आहे.
मतदारसंघातील कुठलं गाव राहिलं नाही की ज्या ठिकाणी सुहास बाबर यांना लीड नाही, असंच गाडगेवाडीची ग्रामस्थ आहेत, काय सांगाल?
हा विजय हा अधर्मावर धर्माचा झालेला विजय आहे आणि अनिल भाऊची पुण्याई ह्या विजयाला एक कारणीभूत आहे. आणि सुहास बाबर सारख्या एक तरण्या उमेदवाराला एकनाथ शिंदेनी संधी देऊन आमच्या मतदारसंघाचं भविष्य उज्ज्वल केलेलं आहे. आणि ही सुहास बाबर जे जे इतक्या अति प्रचंड मताने निवडून आले, हे आमच्या खानापूर आटपाडी मतदारसंघातील चरित्र इतिहास विजय ठरलेला आहे पहिल्यांदा. आणि हे 5 वर्षात अनिल भाऊपेक्षा फार मोठी कामं करून नाव उज्ज्वल करून विजयाची कायमस्वरूपी परंपरा राखतील असा आमचा गाडगेवाडीकरांचा संपूर्ण विश्वास आहे.
तर या ठिकाणी काही ज्येष्ठ लोक आहेत. विरोधकांनी असं सांगितलं की गाडगेवाडीत आम्ही तिथं चढून आहे, पण आता निकालात बघितलं तर जाणवलंय.
85%.
85% आमच्या वार्डात झालेल्या मतदानात 85% सुहासभाईंना मतदान.
401 पैकी 335 मतं सुहास भाईला आहेत.
आता काय आमदार नंतर मंत्री?
मंत्री
मंत्रीपद आम्हाला हे पाहिजे. आम्हाला अजून भारत देश स्वतंत्र झाल्यापासून, स्वतंत्र महाराष्ट्र राज्य झाल्यापासून खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये मंत्रीपद मिळालेलं नाही. तर आमची सर्वांना विनंती आहे वरिष्ठ नेत्यांना की सुहासभाईंना मंत्रीपद हे मिळालं पाहिजे. लाल दिव्याची गाडी आमच्या खानापूर तालुक्यामध्ये आली पाहिजे. आमचं सर्वांचं मनापासून त्यांना शुभेच्छा आहेत. आम्हाला मंत्रीपद मिळालं पाहिजे सुहासभाई यांना. धन्यवाद.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच आम्हाला खानापूर मतदारसंघाला मंत्रिपद मिळालं पाहिजे असं कार्यकर्त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन सूर्यसोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.